नमस्कार आपल्या बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढला जागोजागी शेकोट्या पेटल्या सविस्तर उर्त बुलढाणा शहरात व जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून थंडीचा कडाका चांगलाच वाढला असून पहाटेच्या वेळी पारा सरासरीपेक्षा खाली घसरला आहे या वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी बुलढाणेकर पहाटे मॉर्निंग वॉक करण्याकरिता गर्दी करताना दिसत आहे यासह बुलढाणा जिल्ह्यात सकाळी सा व सायंकाळी सुमारास मोठ्या प्रमाणात शेकोट्या पेटलेले दिसून येत आहे तापमानात मोठी घट झाली आहे या तीव्र गारठ्यामुळे सकाळी कामावर जाणाऱ्या नागरिकांनी स्वेटर जॅकेट आणि शाल परिधान केल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे हवामान हो विभागाने पुढील काही दिवस थंडीचा हा झोर असाच कायम राहण्याची शक्यता वर्तवली आहे आरोग्यासाठी फायदेशीर थंडी उत्स्फूर्त आणि ऊर्जा थंड हवामानामुळे हो नागरिकामध्ये एक नवा उत्सव आणि सकारात्मक ऊर्जा संचारली आहे अनेक नागरिक या थंडीचा फायदा घेत मॉर्निंग वॉक योगा आणि जॅगिंगला प्राधान्य देत आहे ज्यामुळे आरोग्य चांगले राखण्यासाठी मदत होत आहे गरम पदार्थांची मागणी वाढली आहे शहरातील चहा आणि कॉफीच्या टपऱ्यावर तसेच हॉटेल्समध्ये गरमागरम पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी नागरिक गर्दी करत आहे थंडीचा आनंद घ्या मात्र थंडीपासून बचाव करण्यासाठी पुरेसे कपडे गरम कपडे वापरा तसेच लहान मुलं आणि वृद्ध व्यक्तींनी विशेष काळजी घ्यावी असे आरोग्य विभागाने सूचित